Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
भूमी अभिलेख कार्यालय मोहोळ. मोहोळ तालुक्यातील शेतकऱ्याला त्रास देण्याची भूमिका ही कार्यालयाची आहे. अमाप पैशांची मागणी केली जाते. नकाशा नकली काढून शेतकऱ्याला मोठ्या प्रमाणात पैशाची मागणी केली जाते, म्हणून मोहोळ तालुक्यातील शेतकरी त्रस्त झालेला आहे. मोजणीच्या टायमालाही मोठ्या प्रमाणात 10-20 हजार रुपये एवढे पैशांची मागणी केली जाते. तसेच महाराष्ट्र राज्याचे कृषीमंत्री बावनकुळे साहेब यांनी पांदन रस्त्यासाठी चांगला निर्णय घेतला. मोजणीसाठी 500 रुपये मोजणी करून शेतकऱ्याला मिळतं, हा चांगला निर्णय घेतलेला आहे. परंतु मोहोळ तालुक्यातील गेंड्याच्या कातड्याचे भूमी अभिलेख कार्यालयातील अधिकारी हे कुणाचं ऐकत नाहीत. आमदाराचं सुद्धा ऐकत नाहीत, खासदाराचं सुद्धा ऐकत नाहीत. आमचं कोण काय करतोय या भूमिकेत आहेत. म्हणून 16 तारखेला भूमी अभिलेख कार्यालय मोहोळ या कार्यालयासमोर महाराष्ट्र राज्याचे कृषीमंत्री बावनकुळे साहेब यांच्या प्रतिमेला दूध अभिषेक करून आंदोलन करणार आहे. तरी सर्व माध्यमांनी व पत्रकारांनी शेतकऱ्याला न्याय देण्यासाठी आपण चौथा स्तंभ म्हणून आपल्याकडे पाहिलं जातं, तरी मोहोळ तालुक्यातील शेतकरी त्रस्त झालेला आहे या भूमी अभिलेख कार्यालयाच्या घनताल कारभारामुळे. म्हणून 16 तारखेला मोहोळ तालुक्यातील सर्व नागरिकांनी भूमी अभिलेख कार्यालय मोहोळ येथे 11 वाजता आंदोलनाच्या ठिकाणी सर्व नागरिकांनी उपस्थित राहावे ही नम्र विनंती. सामाजिक कार्यकर्ते अनिल आबाजी पाटील, दिनांक 16/9/2025.
नमस्कार, मी अनिल आबाजी पाटील, राहणार शिरापूर, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर. सर्व माध्यमाला आणि पत्रकाराला माझी हात जोडून विनंती आहे. मोहोळ तालुक्यात भूमी अभिलेख कार्यालय शेतकऱ्याला जाणून बुजून त्रास द्यायची भूमिका घेते. शेतकरी माझा नकला काढायला जातो किंवा नकाशा काढायला जातो, मोजणीसाठी पैसे भरण्यासाठी जातो, परंतु नक्कल काढण्यासाठी द्या 2000, नकाशा काढण्यासाठी द्या 2500, अशा भूमिकाचे अधिकारी मोहोळ तालुक्यातील भूमी अभिलेख कार्यालयातले आहेत. अधिकारी जागेवर उपलब्ध तर कधी नसतातच, परंतु शेतकऱ्याला लुटाचा धंदा ह्या भूमी अभिलेख कार्यालयाने केलेला आहे. परंतु म्हणून मी 16 तारखेला ह्या कार्यालयासमोर महाराष्ट्र राज्याचे बावनकुळे साहेब महसूल मंत्री यांच्या प्रतिमेला दूध अभिषेक घालून मी 16 तारखेला आंदोलन ठेवलेलं आहे. परंतु हे अधिकारी गेंड्याच्या कातड्यासारखी झालेले आहेत. ही कुणालाही भेट नाहीत. कुणाला सांगा त्याला सांगा, आमदारला सांगतो म्हणलं आमदारला सांगा, पालकमंत्र्याला सांगा तर पालकमंत्र्याला सांगा, आमचं कोण काही वाकडं करू शकत नाही. ह्या भूमिकेतील मोहोळ तालुक्यातले भूमी काय लेखा अधिकारी आहेत. ही गेंड्याच्या कातड्याचे अधिकारी झालेले आहेत. या कार्यालयात अधिकारी 10-10, 7-7 वर्ष झालं काम करतात, परंतु 3 वर्ष झाले तरी यांची बदली करावी असं सुद्धा मी निवेदनात म्हणलेलं आहे. आणि मोहोळ तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांनी 16 तारखेला भूमी अभिलेख कार्यालय मोहोळ येथे आंदोलनाठिकाणी उपस्थित राहावं, एवढीच माझी सर्व शेतकऱ्याला माझी हात जोडून कळकळीची विनंती आहे. मोहोळ तालुक्यातील जनतेचा व शेतकऱ्याला होणारा त्रास आपल्याला कमी करायचा आहे, म्हणून आपण हे आंदोलन 16 तारखेला ठेवलेलं आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.